वसईतील varsova पुलाजवळील आता जी जमीन आहे ती खचल्याचं समोर येत आहे. varsova पुलाजवळ पाईपलाईनच्या खोदकामादरम्यान ही जमीन खचली आहे. जमीन खचून पोकलेनसह कंटेनर ऑफिस सुद्धा ढिगाऱ्याखाली गेलेला आहे आणि या ढिगाऱ्याखाली एक जण अडकलाय. 5 ते 6 जणांना बाहेर काढण्यात यश आलंय. स्थानिक पातळीवर रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. तर महत्त्वाची अशी घटना, ढिगाऱ्याखाली अजूनही एक जण अडकल्याचं समजतंय.
आम्ही SDRF NDRF ला कळवलेलं आहे आणि ते आल्यानंतर नियोजनबद्धरित्या ऑपरेशन चालू आहे. याबाबत आमचे वरिष्ठ अधिकारी DCP madam, additional साहेब आणि CP साहेबांनी वरिष्ठांशी बोलणी करून ते चालू आहे. आणि आत्ताच्या लेवलला आम्ही स्थानिक पातळीवर बाजूकडून पोकलेन 2 बोलवलेले आहेत आणि खाली पोकलेन मशीन खाली जाण्यासाठी रस्ता तयार करून मग खाली पडलेले जे खांब आहेत, सिमेंटचे ब्लॉक्स आहेत, ते काढून रेस्क्यू ऑपरेशन आम्ही आता सुरू करत आहोत.
vasai नायगावच्या हद्दीतील varsova पुलाशेजारी सूर्य प्रकल्पाचे टर्निंगचं काम सुरू होतं आणि या दरम्यान मोठी दुर्घटना घडलेली आहे. सध्या मी घटनास्थळावर आपण पाहू शकता, या ठिकाणी माती करण्याचं काम सुरू असताना या ठिकाणी जे माती ढासळल्याने जे पायलिंगचे पोल होते ते पडल्याने या ठिकाणी मोठी दुर्घटना घडलेली आहे. मात्र या मातीच्या ढिगाऱ्याखाली एक जेसीबी चालक अडकल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. मात्र आता 5 ते 6 तास उलटून गेलेले आहे, मात्र कुठलंही या ठिकाणी बचाव कार्य सुरू झालेले नाहीये. vasai विरार अग्निशमन दलाचे पथक असतील, नायगाव पोलीस असतील, संपूर्ण हे आहे ते घटनास्थळी दाखल झालेले आहेत. मात्र या आता घटनेत या NNT कंपनीवरती नेमकी काय कारवाई होणार आहे हे पाहणं आता महत्वाचं आहे. विपुल पाटील, Pudhari News, vasai.
यहाँ सर हमारे साथ में ऑपरेटर था, एक पार्टनर थे, तो हम लोगों को यहाँ पर दबा हुआ है और हम लोग उसके साथ में 4 साल काम कर रहे थे। बावड़ी का काम चल रहा है, LNT का। पता चला कि यहाँ पर बावड़ी गिर गया है। अभी तक इनको बोला है तो कोई कार्रवाई चालू नहीं हुआ है। अभी वो आदमी नीचे दबा हुआ है, इधर सब हाथ पे हाथ धर के देखे साइड वाले और LNT वाले सब बैठे हुए हैं इधर।
तो वो जो दबा है वो कौन है, क्या कर रहा था?
वो मशीन चला रहे थे, एक्सकावेटर नीचे।
तर सध्याची परिस्थिती सांगण्यासाठी आपले प्रतिनिधी विपुल पाटील आपल्या सोबत आहेत. विपुल, वसईतील varsova पुलाजवळील ही घटना आहे, काय सध्याची परिस्थिती आहे? कारण अजूनही ढिगाऱ्याखाली एक जण अडकल्याचं समजतंय. कशा प्रकारे बचाव कार्य सुरू आहे त्या ठिकाणी?
गौरी, नक्कीच आज सकाळी रात्रीच्या सुमारास रेस्क्यू टीम देखील दाखल झालेली आहे, परंतु अजून त्यांच्याकडे कोणतीही यंत्रणा नसल्याचं माहिती समोर येते. आणि गेले रात्रीची ही घटना आहे आणि रात्री गेले 7 ते 8 तास आता उलटून गेलेले आहेत, मात्र कुठलाही रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालेलं नाहीये. आणि या ठिकाणी जो माणूस अडकलेला आहे त्याला काढण्यासाठी कुठल्याही प्रशासनाकडून प्रयत्न केले जात नाहीये. म्हटलं नातेवाईकांनी आरोप केलेला आहे की ही घटना जी आहे ती काल 6 वाजल्याच्या सुमारास घडल्याची घटना आहे. मात्र पोलिसांनी जी माहिती दिलेली आहे ती 9 वाजता ही घटना घडलेली आहे असं पोलिसांनी देखील सांगितलेलं आहे. आणि आता रेस्क्यू टीम आलेली आहे, कारण की जे सूर्य लाईनचं जे पाणी आहे, पाईपलाईनचं जे काम सुरू आहे ते 50 फूट खोल असल्यामुळे त्या ठिकाणी यंत्रणाही पोचताना खूप खूप कठीण आहे, कारण त्या आजूबाजूच्या बाजूला खाडी असल्याने जी दलदलीची जागा आहे त्यामुळे अजूनही माती खचण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते.
नक्कीच विपुल, तर ढिगाऱ्याखाली एक जण आता अडकलेला आहे आणि स्थानिक पातळीवर रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी सुरू असल्याचं समजतंय. विपुल, या सर्व घडामोडीवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.